हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज आमच्याकडे आहे लग्न आणि तेही चुलत दिराचं. तर घरात खूप वर्षानंतर लग्न आलेलं आहे, त्यामुळं भरपूर असा सगळ्यांचा एन्जॉय चालला आहे. आणि इथं स्वातीने आणि मी मस्त असा छान मेकअप केला आहे, पण काय करणार, हा मेकअप जास्त काळ टिकला नाही. इतका मेकअप म्हणजे डबल मेकअप झाला, इतका मेकअप खराब केला सगळ्यांनी, नंदांनी आणि दिरांनी. तुम्ही पुढे पाहालच व्हिडिओमध्ये. तर ते चालली वरात आणि वरातीमध्ये चाललाय वराती डान्स.
इकडे बघा या किती छान दिसतायत.
बरं आहे ना, साडीवर खाऊ दे. ए, थांबा, मला साडीवर खाऊ द्या. साडीवर खावायची का आता? साडीवर खाऊ द्या.
खाऊ द्या, खाऊ द्या, घ्या. हा, घ्या. चांगला घ्या. ए असं काय?
बस आहे बाई.
बदला.
कोणीच नाही लावणार. फक्त बायको नाही तर आयांना जीव आहे. बायका आल्या ना संपला खेळ. हा थोडी आहे काय असं काय ते तसंच आहे. राजूने ना गुलाब घेतला का डायरेक्ट आतच जाशील.
अयो लय लय मला मला तसंच गेलं.
मग काय लय येडेपणा केला.
बघा वरमाईचा थाट, बघा वरमाईचा थाट. अगं बाय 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 बाय, बघा आता पावडर गुलालन. अगं बाय बाय, काय खरं नाही गड्या आज. आज आंघोळच होती डायरेक्ट.
लुगड्याला लावून घेते साबण.
किती दिवसाचा पावडर लावता? किती दिवसाचा पावडर लावू राहिले नेमकं?
हे नाही
हा आता ताईचा नंबर आला इथं. ताईचा मेकअप करणार आहेत आता. किती दिवसाचा करतात काय माहिती. लाल पावडर, हा पावडर लावून दे. अयो तो मी आता भांडण बर का, मला अशी भरवली खतरनाक आणि तिला आल्यात लावतात काय. अयो मी दगडवानी होय. <laughs> अय काय चाललंय? गुलाल एवढे खेळले एवढे खेळले, आमच्या इकडे धिंगाणाच खूप चालतो आणि इकडे एकमेकीचा
दुसरं काही सापडा ननंदबाईचं स्टॉल घेतलाय. टोल घेतलाय माझा साबण धुवून ते देणार आहे. लय चावाचं चवाचं नाही, गरीबाचं टोल आहे ते.
पडा.
शंभरच रुपयाचं आहे.
गरीबाचं नाही, हे बघा हे बघा कसं आहे गरीबाचं काय.
शंभरच रुपयाचं आहे, पण धुवून यांच्याकडून घेणार आहे. आम्ही नाही मोकळ्या धुवून धुवून आहे ना यांच्याकडून घेणार त्यांनी चांगल्या साबणाने.
आम्ही नाही देणार धुवून बिवून. हा एवढे बेकार हालत करत असतात का कुठं?
कॅन्टीनच्या साबणाने धुवून घेणार आहे टोल. साबणच नाही आमच्याकडे. हा, तेच वापरायला लागले मी तुम्हाला टोलाला.
एका स्टॉलला बघा किती जणी, आणि मी पण राहिले, माझं बी पुसावं लागेल तुम्हाला. पुस लवकर पुस, सगळा मेकअप खराब करून टाकला.
आम्ही तसाच फोटो काढलाय का?
बोला आमच्या ननंदबाईचं आहे ना तोंड पुसत्या,
आमच्या बहिणीला पुसू द्या. आमच्या बहिणीलाही भरावलेलं आहे.
म्हणजे तुम्ही भरवा पण आणि परत तोंड पुसा, म्हणजे काय असं उरफट. बघा दिराची हालत बघा काय चालली. बाय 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 बाय. आता पाणी पाजायपर्यंत अरे बापरे, पूर्ण बाटलीच संपवली डायरेक्ट. गुलाल लावायचं तुम्ही पाणी पाहिजे तर राव. माझे ते आजचे दिवस बघा मॅडमची हालत काय झालेली बघा. माझा नंबर झाला, आता ह्याच उरल्या होत्या यांची हालत. अन घे आता, घ्या ना बदला. काय बसल्या? शांत आहेत ते, शांत आहेत आज, लई शांत आहेत.
झालं झालं झालं.
झालं झालं.
हा.
नको नको, उठू नका. बाई, शाने वाडे.
नाहीतर
इमानदारीने माझं आलं तर बरं आहे. सुनता वहिनी, नको. इमानदारीने टोपलं दे बरं का इकडं. इमानदारीने. नको, लय शाणा बाळे नाही. लवकर दी टोपलं दी बसल्या बसल्या मला उठायला लावू नका.
नको
लय जोरात टपले आणि नको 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 देऊ.
नाही नाही, टपलेच नाही आणणार. कुठे माझ्याजवळ ती.
कुठे नको देऊ, तू शाणी आहे ना. काय देऊ, काय देऊ?
अशी ठुके का मग बघ मग.
हा हा, आयांची तुम्ही सूट केलं, तुम्ही मला काम करायला होता, काम करायला होता.
धर तू व्हिडिओ.
नाही नाही, तुम्ही इकडं वळ का? मला माहिती आहे कसं काय अंगावर टाकलं. थोडं थोडं यायचं टाकत थोडं.
आईची किती काळजी, आईची किती काळजी, आईच्या डोक्यात फोडून द्याय ना.
ए, हळूच हळूच हळूच.
पाठीत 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 पाठीत. हा बस झाली आंघोळ झाली कुठे बस.
आईच्या मायाच्या, अरे आईच्या मायाच्या, ए आईच्या मायाच्या, माग वय माग वय आईच्या मायाच्या.
बारकी जाऊ बाई राहिली.
अय भारती.
लिटल जाऊ बाई.
हळूच.
बस झाली आंघोळ झाली. उरली सुरली नव- नवरीची आत्या तिला बी नाही सोडली.
आलेली कुडा फोडायला.
नवरीच्या आत्या बाई स्पेशल स्पेशल नवरीच्या आत्ता शुभ विवाह व्यवस्थित पार पाडलेला आहे नवरीच्या आत्यानी. आणि आता नवरी चाललोय आम्ही घरी घेऊन नवरीच्या आत्या सोबत.
कोंबडी सारखी डाळ लावली, कोंबडी सारखी नवरीची आत्या.
आणि टोपलं पण घेऊन चाललोय नवरीच्या आत्याला. हं. मोठी भाऊजाई अगोदरच्या व्हिडिओ मध्ये पाहिला असेल, मोठ्या जाऊबाई आमच्या. सगळ्यांना टोपले घाला, आम्हाला सगळ्यांना टोपले घातले, तुम्हाला घालतो आता. बाय बाय नाही, बाय बी काय नाही, बाई बाय बी काय नाही. नेमकं चाललंय काय यांचं, हाय काय हातामध्ये गुलाल बघा आता, एवढा एवढा मुठभर गुलाल आणि त्यात जकड पकड नको घेऊ त्याच्यात आता.
तिचा पाय धरलाय. ए जोरात नका आणू.
तर फ्रेंड्स लग्न वगैरे झालंय आणि नवरी वाटा लावण्याचा प्रोग्राम चाललाय.
आणि आमचा मेकअप बघा किती छान झालाय, परत डबल कशा हाल झाले.
तरी हो हो
लग्नामध्ये असंच असतं, आमच्या इकडे खूप धिंगाणा असतो. तरी अजून रात्रीचा धिंगाणा, उद्या सकाळी परत हळद नवरा नवरीची खिसका डाळतात तो धिंगाणा. दोन तीन दिवसापासून धिंगाणाच धिंगाणा चाललाय.
हो आणि लग्नामध्ये गाण्याचा साऊंड असल्यामुळं काही बराचसा व्हिडिओ घ्यायला जमला नाही, तरी पण जेवढा घेता येईल तेवढा घेण्याचा प्रयत्न केलाय. आणि चालले सगळे वराडी सगळे निघालेत आता नवरी वाटा लावायला. तर फ्रेंड्स नवरीबाई गेल्यात पुढं आणि आम्ही राहिलो आता, राहिलेले सगळे मागचे घरी जाणार आहोत. आणि हा होता आमचा एक लग्नाचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अं, कशाच्या व्हिडिओमध्ये, वरातीचा आणि नवरीचा जो हळद ठिसक्याचा व्हिडिओ असणार आहे त्याच्यामध्ये.
वरातीच्या व्हिडिओमध्ये हो,
तोपर्यंत.
तोपर्यंत बाय बाय.